नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, मी गावाकडनं शेवगा आणला होता, म्हणजे शेवग्याच्या शेंगा. तर मी आज त्याची भाजी करणार आहे, जसं की माझे सासूबाई करतात तशी. आणि ही पात पण गावाकडनंच आणलेली आहे. नुसती पात तर खावीशी वाटत नाही, म्हणून त्यात मी एक वांगं टाकलेलं. आणि हा बघा मसाला भाजून घेतलेला. आणि यातला आपण फक्त त्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर आणि हळद ॲड करणार आहोत. बाकी आपण हिरवी मिरची टाकलेली आहे त्या मसाल्यामध्ये. आणि बघा, इथे मी पहिले कधी कधी मी शेंगा शिजवून घेते आणि कधी वेळ नसेल तर मग शेंगामध्येच मसाला ॲड करते. तर मी आज शेंगामध्येच मसाला ॲड करून घेणार होते, कारण माझ्याकडे टाईम कमी होता म्हणून मी ते केलं. आणि बघा, आता यातमध्ये मी मीठ ॲड करते आणि थोडंसं झाकण ठेवून लगेच अशा तेलातही उकडतात, पाण्याची गरज नाही लागत. मग मी आज असंच केलेलं. तर बघा, किती छान गावाकडे शेंगाची टेस्ट वेगळीच असते, जी की इथे पुण्यात जे मी शेंगा घेते त्यांना एवढी छान टेस्ट नसते. आणि इथे बघा, आपली पात पण रेडी होत आहे. गावाकडले जे शेंगा वगैरे असतात त्या खूप छान लागतात. मी गावाकडे गेले की शेंगा, लसण वगैरे आमच्या गावाकडे खूप सारं असतं, ते घेऊन येते येताना. आणि बघा, आता आपल्या शेंगा बऱ्यापैकी शिजलेल्या आहे. आणि हा जो मी मसाला दाखवला तो मी मिक्सरमधून ग्रेव्ही करून घेतला आहे. आणि आता मी ह्या शेंगामध्ये ॲड करणार आहे. तर बघा, तो मसाला मी ह्या शेंगामध्ये ॲड केला आहे. आणि बघा, किती छान तरी पण आलेली आहे. आणि आता बाकी काही नाही, यामध्ये पाणी टाकायचं. पाणी थोडंसं मी कोमट करून टाकलं आहे, म्हणजे की टेस्ट छान येते. तुम्ही पण एकदा अशा शेंगा ट्राय करा. ह्या माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेल्या आहे, तर मग मी अशा करते आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि नंतर वरून त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. तर आता आपल्या शेंगा रेडी आहे.
आणि आता मॉर्निंगचा टाईम आहे. तर हा बघा shauryaचा टिफिन, पोळी आणि टोमॅटोची चटणी दिलेली मी आणि एक ॲपल दिलेलं. आणि बघा इथे सचिन पण थोडंसं खात आहेत. आणि shaurya बघा TV बघतोय, हनुमान चालीसा त्याला फार आवडते, तर आम्ही सकाळी लावलेले, तर तो बघत होता स्कूलला जाण्याच्या पहिले. आणि रेडी झाला तो, स्वतःहून रेडी होतो कधी कधी, नाहीतर खूप परेशान करतो, पण आज स्वतःहूनच रेडी झाला, कारण रात्री तो खूप लवकर झोपला होता, म्हणून सकाळी फ्रेश त्याची झोप पण झाली होती, म्हणून सकाळी चांगला फ्रेश उठला तो. आणि बघा बाहेरचं वातावरण खूप छान होतं, खूप छान वाटत होतं. आता थंडी पण म्हणजे गेल्यातच जमा आहे. आता गरम होतं, सकाळी पण गरम होत होतं. आणि मग त्यानंतर मी माझे थोडेसे इन्स्टावरचे जे रील्स होते ते केले. आणि परत आता भेटू नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा. बाय.